जालन्यात गारठा वाढल्यानं ठिकठिकाणी शेकोट्या पेटल्या. थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांना घ्यावा लागतोय शेकोट्यांचा आधार. आज दिनांक 23 रोजी सोमवारी रोजी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गारठा वाढल्यानं ठिकठिकाणी शेकोट्या पेटल्या. थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांना आता शेकोट्यांचा आधार घ्यावा लागत आहे. मागील काही दिवसात जालना जिल्हाभरात तापमानाचा पारा चांगलाच खालावलाय. अगदी 10 अंशापर्यंत तापमान गेल्यानं थंडी चांगलीच वाढली आहे. त्यामुळे थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक उबदार कपडे घालून शेकोट्या पेटवून अंगात ऊब निर्माण करण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. जालना शहरासह तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीत वाढ झाली असून थंडीपासून बचावासाठी नागरिकांनी शेकोट्या पेटवत आहेत. उबदार कपडे घालूनच लोक सकाळी बाहेर पडत आहेत. दिवसभर ऊन, रात्री थंडी, तर पहाटे हुडहुडी भरवणारी थंडी. या हवामानात होणाऱ्या बदलांमुळे लहान व ज्येष्ठांमध्ये आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय. यंदा झालेल्या मुबलक पावसामुळे सर्वत्र पाण्याच्या साठ्यात वाढ झाली. सुगीच्या दिवसात सुटलेल्या या थंड वाऱ्यामुळे थंडीचा कडाका वाढलाय. गेल्या 4 दिवसापासून थंडीत वाढ झाल्यानं अंगाला झोंबणाऱ्या या बोचऱ्या थंडीनं नागरिकांना त्रास होत आहे. थंडीपासून बचावासाठी पारंपरिक घोंगडे, कुंची, कानटोपी, शाल, स्वेटर, जर्किन, स्कार्फ आदींसह उबदार कपड्यांचा वापर वाढला. बाजारात गरम कपडे खरेदीसाठी गर्दी होतीये. गावागावातून मुले, ज्येष्ठ नागरिक पहाटे व रात्री शेकोट्या पेटवत असल्याचं चित्र दिसून येत आहे. थंडीच्या दिवसात शेकोट्या पेटवण्यात लहान मुलांना वेगळाच आनंद मिळत असल्यानं सकाळी उठून गल्ली गल्ली शेकोट्या पेटवत आहेत. वाढत्या थंडीमुळे अनेक नागरिक संध्याकाळी घरीच बसणे पसंत करत असल्यानं रात्री 10पर्यंत गजबजलेले रस्ते आता ओस पडू लागलेत. थंडीसोबतच वातावरण बदलल्यानं आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय. खोकला, सर्दी, ताप, घसा व डोके दुखणे यांचे प्रकार वाढले. या गुलाबी थंडीनं ग्रामीण भागात हुडहुडी भरली आहे. थंड हवेमुळे पहाटेच्या वेळी आणि रात्री शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव केला जातोय. उबदार कपड्यांच्या दुकानावर गर्दी दिसून येते. सायंकाळनंतर थंडीच्या प्रमाणात वाढ होतीये.